Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
युवा नेते सतीश खैरे यांची शिवराष्ट्र सेनेच्या शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. खैरेंच्या प्रवेशाने रेल्वे स्टेशन परिसरात पक्षाची मोठी ताकद निर्माण होईल, शिवराष्ट्र सेना संस्थापक अध्यक्ष संतोष नवसुपे यांचे प्रतिपादन. शहरातील युवा नेते सतीश खैरे यांनी शिवराष्ट्र सेनेचा झेंडा हाती घेतलाय. संस्थापक अध्यक्ष संतोष नवसुपे आणि पक्षाचे महासचिव माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांच्या उपस्थितीत अनेक पदाधिकाऱ्यांसमवेत स्टेशन रोड परिसरातील युवा नेते सतीश खैरे यांनी शिवराष्ट्र सेनेमध्ये प्रवेश केला. तर प्रवेशानंतर त्यांची शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष अक्षय कांबळे, ओबीसी आघाडी प्रमुख बाबासाहेब करपे, विभाग अध्यक्ष देवदत्त पुजारी, निलेश पालवे, युवा प्रमुख शंभू नवसुपे, अध्यक्ष मनीष औशीकर, उत्तर जिल्हाध्यक्ष करण जारदे, भिंगार संघटन मंत्री नवनाथ मोरे, संतोष त्रिंबके, अरुण चव्हाण, महिला आघाडी सविता चव्हाण, मनोज नन्नवरे, अंकुश औशीकर, आकाश शिंदे, अक्षय शिंदे, गौरव ढोणे, श्रीकांत झेंडे, राजू पाणीपुरीवाले, सचिन झेंडे, सूरज वाघमोडे, भागवत कुरधणे, भैया लांडगे, उमेश काळे, सागर जंगम, बाळू जंगम, सुनील लांडगे आदी उपस्थित होते. तर पक्षप्रवेशानंतर विविध मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
या ठिकाणी शिवराष्ट्र सेना या पक्षामध्ये युवा नेते सतीश सेठ खैरे यांची नियुक्ती शहर जिल्हा अध्यक्ष या पदावर झालेली आहे. या ठिकाणी अभिमानास्पद बाब या ठिकाणी सांगायची म्हणजे थोडक्यात मी या ठिकाणी सांगतो की शिवराष्ट्र सेना हा पक्ष जे उदयाला आला तर प्रथमतः जे काही अहमदनगर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये जे काही भेडसावणारे जे काही विविध प्रकारचे काही प्रश्न होते, म्हणजे ते प्रश्न असे होते की आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये जे काही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे काही पक्ष एकत्र येऊन ज्यांच्याच्यानी महा जिल्ह्यातले, शहरातले आणि महाराष्ट्रातले जे प्रश्न या ठिकाणी मिटले नाही ते संपूर्ण मिट प्रश्न या ठिकाणी शिवराष्ट्र सेनेच्या माध्यमातून मिटलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हणजे की हसन मुश्रीफ यांना पूर्वी आपण शिवराष्ट्र सेनेच्या माध्यमातून आंदोलन करत असताना त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवण्यात आले. का का दाखवण्यात आले की या ठिकाणी जे काही महानगरपालिकेमध्ये जे काही विविध रूपाने आणि शहरामध्ये अतिक्रमणं वाढलेले होते, काही ठिकाणी पाणी येत नव्हतं, काही ठिकाणी रस्त्याचे मोठमोठे खड्डे पडलेले होते. अमृत योजना ही भुयारी गटार योजना दीडशे कोटी रुपये खर्चूनसुद्धा आणि अमृत पाण्याची योजना एवढा मोठा खर्च होऊनसुद्धा त्या ठिकाणी प्रशासन आणि राजकीय नेते त्याचं नुसतं मलिदा करून खात होते आणि तो मलिदा इतका डेंजर होता का तुम्हाला तो मेवा जर खात असताना जर सांगायचं तर या ठिकाणी का सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळत नव्हता आणि संपूर्ण असं का चिडीचूप काम त्या ठिकाणी चालू होतं. पण सगळं पिताळ हे शिवराष्ट्र सेना पक्षाने तिथून उघडं केलं आणि त्यांचं सगळं वस्त्र हरण करून नागरी प्रश्नांना त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेनेने वाचा फोडली आणि ती वाचा अशा पद्धतीने फोडली का त्या ठिकाणी हसन मुश्रीफ साहेबांना आपलं पद त्या ठिकाणी सोडावं लागलं आणि शिवराष्ट्र सेनेने त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवून त्या ठिकाणी निषेध केला. आत्ता इथलचा आयुर्वेदचा पाठीमागचा रस्ता त्या ठिकाणी सुद्धा तो रस्ता वर्षानुवर्ष होत नव्हता, पण शिवराष्ट्र सेनेने त्या ठिकाणी गडकरी साहेबांना <coughs> त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवून तो रस्ता आम्ही इशारा दिला आणि तो रस्ता रातोरात त्या ठिकाणी बनवून दाखवला. या म्हणजे चाटाळाच्या प्रशासनाने की जे क मंत्री संत्री आल्यावरच त्या ठिकाणी रस्ते होतात, मंत्री संत्री आल्यावर त्या ठिकाणी संपूर्ण काम कामे होतात, असं त्यावेळेस आम्हाला निदर्शनास आलं. असं बहुतांशी आम्ही या ठिकाणी का कार्य म्हणजे नागरी समस्या मार्गी लावलेल्या आहेत. अशा पक्षामध्ये आज सतीश शेठ खैरे यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि मी त्यांना बहुतांशी म्हणजे त्यांना आलेली ही फार मोठी संधी आहे, या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि पक्ष वाढवावा आणि पक्ष वाढवून फक्त फक्त आणि फक्त जनसामान्यांच्या प्रश्नाकरता त्यांचं आयुष्य खर्ची घालावं अशी या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.
आज नगर शहरामध्ये शिवराष्ट्र सेना पक्षाच्या पक्ष पक्षप्रवेशाकरिता स्टेशन परिसरामधून सतीशजी खैरे हे युवा नेतृत्व आज सन्माननीय अध्यक्ष संतोषजी नवसुपे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. हे पक्षप्रवेश होत असताना या शहराच्या व जिल्ह्याच्या व स्टेशन परिसराच्या ज्या काही अनंत अडचणी होत्या त्याची कल्पना त्यांनी आमच्या शिवराष्ट्र सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या कानी घातल्याच्या नंतर त्यांचं मनोगत त्यांनी की शिवराष्ट्र सेना पक्षाच्या माध्यमातून या स्टेशन परिसराच्या अडीअडचणी व सर्वसामान्य न्याय देण्याचं काम इथून पुढील काळामध्ये करणार आहोत.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.